नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर इथं मी आणि मावशी तयार होऊन लग्नासाठी गेलो होतो. गल्लीतलेच लग्न होते. आम्ही पोहोचण्याच्या अगोदर सर्व वराडे मंडळी पोहोचली होती. आम्हाला थोडा जायला उशीर झाला होता, पण लग्न लागलं नव्हतं, नंतर लागलं लग्न. तर इथं आतमधला व्हिडिओ काही मी एवढा शूट केला नाही, कारण मोबाईलला चार्जिंग पण कमी होती आणि पाऊस पण आला होता. आम्हाला निघण्याचीच घाई होती. इथं ओवी बघा गणपती बाप्पाच्या हातातला मोदक खायचा म्हणून रडत होती. तिला खूप मोदक आवडतात. तिथं मावशीच्या मी छोटीशी क्लिप वगैरे काढली, ओवीची आणि मावशीची फोटो वगैरे घेतले आणि मावशीने माझी काढली. मंगल कार्यालय पण खूप छान होते. इथे पाऊस पण आला होता, तर पाहू शकता तुम्ही. तर चला आम्ही निघालो घराकडे. आणि संध्याकाळी ना मिस्टर म्हणाले तेवढी काही भूक नाही, कारण मिस्टर ना जेवण करून आले होते आणि मला पण एवढी भूक नव्हती, मी पण लग्नातून जेवण करून आले होते. तर इथं मंचुरियन खाण्यासाठी आम्ही बाहेर आलो आहोत, माझे मिस्टर, बहिणीचे मिस्टर आणि बहीण. तर पाहू शकता हे हाय करायले माझे मिस्टर आहेत आणि इकडले बहिणीचे मिस्टर आहेत. ही बहीण आहे माझी. आणि आम्ही इथं ऑर्डर दिली होती आणि वेट सुरू होता आमचा. तर हे मीशोवरून मी ड्रेस मागवला आहे, कसा वाटत आहे इथं पाहू शकता तुम्ही. ओवी ना अंगाला पावडर लावीत बसली होती, गाल तर पूर्ण पांढरा केला आहे ओवीने. तर ओवीची मस्ती पाहू शकता तुम्ही. तर इथे व्हिडिओ लाईक करा म्हणत होती ओवी. तर पहा तुम्ही पाहू शकता मी हे मीशोवरून ना बेडशीट ऑर्डर केलं आहे. कसं वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. प्युअर कॉटनचं बेडशीट आहे, खूप छान क्वालिटी आहे आणि डबल बेडवर ना एकदम आरामशीर बसतं. मी नंतर अंथरून पण दाखवलं आहे, पाहू शकता तुम्ही. <clears throat> तर बघा अशा प्रकारे हे खूप छान कॉम्बिनेशन आहे एकदम. आणि लहान लेकरं घरामध्ये असतील ना तर असं बदामी वगैरे बेडशीट कधीच घेऊ नये, कारण खूप घाण होतो, खूप खराब होतं आणि मळतात खूप. तरी पण मी 8 दिवसाला बेडशीट वॉश करते, पण तरी पण ना व्हाईट कलरचं वगैरे जर बेडशीट घेतलं तर खूप लवकर लवकर धुवावं लागतं. तर इथं बघा मी बेडशीट आतरत होते. कसं वाटत आहे फायनल लुक नक्की कमेंटमध्ये सांगा.
चला, बेडशीट वगैरे सर्व टाकलं आहे. तर इथे मला तूप कडवायचं आहे. बघा किती छान सुंदर वाटत आहे बेडशीट. इथं तूप वगैरे कडवायला ठेवलं मी. मला ना त्यामध्ये तुळशीचे पानं टाकले ना, असा खूप मस्त असा सुगंध सुटतो. तर इथे मी ना दोन चार तुळशीचे पानं आणायला बाहेर आले होते आणि इकडं पुदिन्याचं मला कुंडी दिसली, खूप छान हिरवीगार झाली होती. तर तुमच्यासोबत शेअर करावे म्हणलं. तर बघा पुदिना किती सुंदर आलेला आहे मस्त. मी एकच रोप लावलं होतं तर एवढा पसरला आहे. माझ्या मावशीनं दिलं होतं एक रोप. आणि ते पलीकडच्या कुंडीमधला विंचू आहे. इथं कपडे वगैरे माझे सर्व वॉश झाले आहेत. आणि इथं ना ओवीची मस्ती सुरू होती, पाहू शकता तुम्ही. आणि मी कॅमेरा वगैरे लावला ना तर म्हणते माझा पण व्हिडिओ घे मम्मी, तर तिचा पण व्हिडिओ घेत होते. बघा पाहू शकता, आताच बेडशीट नीट केलं होते आणि लगेच सर्व खेळणे वगैरे टाकले सर्व तिनं. जाऊ दे, लेकरं असतात, खेळतच असतात. आणि इथं मी ना फ्रीजची डीप क्लिनिंग वगैरे केली होती, तर ती व्हिडिओ केला नाही कारण लाईट गेली होती. तर अशा प्रकारे मी फ्रीज ठेवते. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मी बनवली होती मुगाची भाजी. आणि मूग आदल्या दिवशी भिजत घालायचे, कुकरला 3 शिट्ट्या करायच्या, हिरवी मिरची टाकून फोडणी द्यायची, खूप मस्त भाजी लागते. चपाती बनवली होती, ओवीसाठी सुकी भाजी काढून ठेवली होती, फक्त मिठाची फोडणी देऊन. चला ब्लॉगची इथं एंड करते. बाय.